नंतर काय काय गोष्टी घडल्यात. एकोणीसशे एक्क्याण्णवला सुरू झाला लढा दोन हजार चारला आपण बऱ्यापैकी जिंकलेलो होतो. त्याच्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेच्या माध्यमातून असेल, त्याच्यानंतर दुसरे बाकीचे लोक असतील, या सगळ्यांच्या मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा, अशोक चव्हाण यांच्या कार्यकाळापर्यंत, अशोक चव्हाणांचा कार्यकाळ, विलासरावांचा कार्यकाळ, याच्यामध्ये मराठा समाजाने हिवाळी अधिवेशनावर छावा संघटनेचे किशोर चव्हाण असतील, संभाजी ब्रिगेडचे तत्कालीन अध्यक्ष आनंदराव चोंदे असतील, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी हिवाळी अधिवेशन नागपूर येथे दोन हजार सात आठच्या दरम्यान विलासराव देशमुख मुख्य मुख्यमंत्री असताना एक महामोर्चा नेला आणि तिथं तो महामोर्चा उपोषणामध्ये स्थलांतरित झाला. सात दिवस संयुक्तिक उपोषण हजारो कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. आज जी लोक म्हणतायत की या लोकांनी तीस वर्षात काय केलं, तर तीस वर्षाचा लढा हा प्रचंड मोठा आहे. मराठा समाजाने आरक्षण घ्यावं याची जनजागृती करण्याकरता ज्या लोकांनी आपली हयात घातली, जे लोक आज साठ सत्तर वर्षाची झाली आहेत, त्याच्यामध्ये मराठा सेवा संघ, छावा, मराठा महासंघ, याचबरोबर इतर सामाजिक ज्या काही छोट्या मोठ्या संघटना असतील यांनी आपलं आयुष्य घातलं की मराठा समाजाला आरक्षण ही संकल्पना समजून सांगायला. जी लोक आज विचारतायत की तीस वर्षात तुम्ही काय उपटून घेतलं, त्या लोकांना माझा प्रश्न आहे की तीस वर्षात ज्यांनी ते पेरलं ना, ते आज कोटीच्या संख्येत उगलेलं आहे, हे समजून घेतलं पाहिजे. मराठा समाज आजच्या वीस वर्षापूर्वी मागास व्हायला तयार नव्हता. लोक म्हणायची की आम्ही का आता मागासवर्गीय व्हायचं का, आम्ही पाटील आहोत, आम्ही देशमुख आहोत, आम्ही शहाण्णव कुळी आहोत. आजही त्याच्यातले काही किडे म्हणतात की आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. ज्या वेळेस दोन हजार चारला मराठा कुणबी आणि कुणबी मराठाचा जी आर आला आणि लोकांना कळालं की मराठा समाज आरक्षणात जाऊ शकतो, हे काही काल्पनिक नाहीये, हे सत्यात उतरू शकतं, त्यावेळेस जनजागृतीला सुरुवात झाली आणि योगायोग भांडारकर नावाचं प्रकरण, जेम्स लेन प्रकरण घडलं आणि संभाजी ब्रिगेड जागतिक पटलावर उमटून आली. आणि त्यानंतर मराठा जोडो अभियान, मराठा रथयात्रा, स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील आणि शालिनीताई पाटील यांच्या माध्यमातून मराठा आरक्षण रथयात्रा असेल, अशा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून जनजागृती प्रबोधनपण कार्यक्रम व्याख्यानाच्या स्वरूपातून पत्रकं, भिंती पत्रकं, पोस्टर, बॅनर, त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता, स्वतः सभा घेऊन गावोगावी जाऊन ह्या लोकांनी जनजागृती केली आणि मराठा समाजाला आरक्षणाची गरज कशी आहे हे पटवून दिलं. दोन हजार पाचच्या नंतर जी पोरं आज पंचवीस तीस वर्षाची असतील किंवा चाळीस वर्षाची असतील, त्यावेळेस ती पोरं ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडलेली होती. माझं वय एकोणचाळीस वर्ष चालू आहे, त्यावेळेस मी ग्रॅज्युएशन होऊन बाहेर पडत होतो दोन हजार पाचच्या नंतर. त्यावेळेस मला कळालं की ईबीसी सवलतनी भागणार नाही, कारण की आपल्याला जर का स्पर्धा परीक्षा द्यायच्या असतील तर स्पर्धा परीक्षेमध्ये कॉम्पिटिशन जास्त असते, तिथं कट ऑफ लागतो, टक्केची मार्काची त्या ठिकाणी बेरीज वजाबाकी ही जातीवर आधारित असते, आरक्षणावर आधारित असते. हे ज्यावेळेस समजलं ना त्यावेळेस आरक्षणाचं महत्व मराठ्यांना कळालं. नाहीतर आजची जी तरुण मंडळी आहे ही बसल्या बसल्या सोशल मीडियावर ट्रोलिंग करायचं काम करते.
आज वीस वर्षापूर्वी आमच्यासारख्या तत्कालीन युवकांनी आम्ही आरक्षणाची चळवळ समजून घेतली आणि गावोगावी आरक्षणाची रथयात्रा काढली. जिजाऊ रथयात्रा असेल, शिवजयंती असेल, यांच्या माध्यमातून लोकांना आरक्षण पटवून दिलं. त्यावेळेस संकल्पना काय असायची? तत्कालीन वक्ते कोण? श्रीमंत कोकाटे, प्रवीणदादा गायकवाड, गंगाधर बनबरे, प्रदीपदादा सोळुंके, जयश्रीताई शेळके, वैशालीताई डोळस, जेमिनी कडू, पुरुषोत्तम दादा पुरुषोत्तम साहेब खेडेकर, चंद्रकांत बराड, किशोर चव्हाण, अण्णासाहेब जावळे पाटील, माणिक शिंदे, किशोर चव्हाण, म्हणजे अशी हजारो नावं तुम्हाला सांगता येईल की ही लोक आपल्या आपल्या स्तरावर मराठा आरक्षण समजून सांगण्याचं काम करत होती. बापट आयोग ज्यावेळेस आला, बापट आयोग हा मराठा आरक्षणाचा मारेकरी आहे. रावसाहेब कसबे नावाच्या व्यक्तीला तत्कालीन सरकारने त्या आयोगाच्या समितीवर शेवटच्या दोन महिन्यात घेतलं आणि रावसाहेब कसबे आज डंकी की चोटवर सांगतो की मराठा आरक्षणाची असा खुट्टा मी घालून ठेवलाय की मराठ्यांचा सरसकट ओबीसी समावेश होणार नाही. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना बापट आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाचा शंभर टक्के मराठा म्हणून ज्याचा उल्लेख येतो जातीवर, प्रमाणपत्रावर किंवा टीसीवर किंवा त्याच्या एकंदरीत कागदपत्रावर, त्याचा सरसकट कुणबी याच्यामध्ये समावेश होणार होता. पण बापट आयोगाने मराठा आरक्षणाचा खून केला. तीन विरुद्ध दोन असं मतदान झालं आणि बापट आयोग त्या ठिकाणी मराठा समाजाच्या विरोधात गेला. त्याच्या अगोदर खत्री कमिशन असेल, बापट असेल, सराफ आयोग असेल, कालपर्यंतचा शुक्रे आयोग असेल, परंतु नारायण राणे समितीच्या वेळेस दोन हजार नऊला शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री शिवनेरी किल्ल्यावर आले. संभाजी ब्रिगेडने इशारा दिला होता त्यावेळेस की मुख्यमंत्र्याचं हेलिकॉप्टर फोडू. त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांनी अशोक चव्हाणांचं हेलिकॉप्टर फोडलं. जे देवेंद्र फडणवीसचे बगलबच्चे म्हणतात ना की देवेंद्र फडणवीसला जातीवादी म्हणून मराठा आंदोलक टार्गेट करतात, त्यांना माझं भक्तांना सांगणं आहे की मुख्यमंत्री कोणत्याही जातीचा असला तर तो या महाराष्ट्राचा प्रमुख आहे, त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि मराठ्याच्या पोरांनी मराठा असलेल्या अशोक चव्हाणांचं हेलिकॉप्टर फोडण्याचा इतिहास सुद्धा रचलेला आहे आरक्षणाच्या आंदोलनासाठी, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. अटल बिहारी वाजपेयींची सभा असेल, अनेक मराठा आरक्षणासाठी वेगवेगळी आंदोलन मराठ्याच्या पोरांनी केली. आर आर पाटलांच्या सभा उदयल्या असतील, शरद पवारांच्या सभेत घोषणा दिल्या असतील, अण्णासाहेब जावळे पाटलांनी शरद पवारांची पूर्ण पान उतारा जर का आरक्षणासाठी केला असेल तर हे समजून घेतलं पाहिजे. हा लढा कोणत्या जातीच्या विरोधात नाही, हा लढा सरकारच्या विरोधात आहे. दोन हजार चारला मिळालेलं आरक्षण, त्याच आरक्षणावर आज मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या कुणबीच्या नोंदी निघतायत ना, त्या जी आरच्या अनुषंगाने आपल्याला ते आरक्षण मिळते. म्हणून म्हटलं कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि निस्ता कुणबी हे समजून घेतलं पाहिजे. एक जून दोन हजार चारचा जी आर एकदा वाचा. जे ट्रोलिंग करतात ना भक्त, त्यांनी पहिले कागद वाचले पाहिजेत. हे म्हणतात की तुम्हीच अभ्यासक झाले का? अरे आम्ही अभ्यासक नाही, आम्ही आंदोलनावर, रस्त्यावरचं आंदोलन करणारे आहोत. गाड्या फोडणे, रस्ता रोको करणे, निदर्शनं करणे, निवेदनं देणे, जीव देणे हे आपल्या पोरांनी, मराठा समाजाच्या पोरांनी केले आंदोलनाच्या माध्यमातून.
घरात बसून आंदोलन होत नाही, घरात बसून आरक्षण मिळत नाही, फेसबुक लाईव्ह येऊन सुद्धा आरक्षण मिळत नाही, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. पण जीव तळमळतोय की मराठा समाज कधी नव्हे तो एवढ्या ताकदीने एकत्र झाला आणि त्याच्या साली दोन चार जी सोशल मीडियावरची बांडगुळं म्हणतात की समाजात दुही निर्माण झाली. समाजात मतभेद राहतील, मनभेद नाही झाले पाहिजे. मतभेद दोन सख्या भावांमध्ये मतभेद असतात, मनभेद सुद्धा असतात, पण मग ती एका बापाची लेकरं नाहीत का? मनोज जरांगे पाटील हे समाजाचं नेतृत्व समाजाने स्वीकारलेलं आहे, त्यांच्यावर कोणी लादलेलं नेतृत्व नाही, हे कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये शिवबा संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करायचे. त्यांच्या गोदावरी पट्ट्यामध्ये ते प्रचंड आंदोलन करायचे. गावोगावी एकशे तीस गावांचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये शिवानंद भानुसे असतील, बाळासाहेब सराटे असतील, किशोर चव्हाण असतील, भराड सर असतील, वाकडे सर असतील, सुदर्शन तारक असेल, प्रदीपदादा सोळंके असतील, मराठा सेवा संघाचे अनेक वक्ते, संभाजी ब्रिगेडचे अनेक वक्ते, छावाचे अनेक वक्ते असतील, यांनी जाऊन मनोज जरांगेंच्या त्या गोदावरी पट्ट्यामध्ये अनेक गावात सभा घेतलेल्या आहेत आणि आरक्षण समजून सांगितलेलं आहे. अचानक आरक्षणासाठी आंदोलन करायला लोक उठली नाहीत, पहिले त्यांच्या डोक्यात आरक्षण काय आहे हे समजून सांगावं लागलं, कारण आपली मराठे वतनदारी जहागिरीमध्ये मेलेली होती. हे आपल्या पूर्वजांना वतनदारी जहागिरीमध्ये इतका इंटरेस्ट होता, हे गरीब मराठ्यांकडे यांनी लक्षच दिलं नाही. पंजाबराव देशमुख एकोणीसशे साठला आले आणि त्यांनी सांगितलं मराठ्यातल्या मराठ्यांना मराठ्यांना की तुम्ही कुणबी लावून घ्या. त्यावेळेस हे जहागीरदार वतनदार जे होते यांनी लावले नाहीत. ठीक आहे, त्यावेळेची सामाजिक परिस्थिती, सोशल जो काही सराउंडिंग होता तो फार वेगळा होता, आजचा फार वेगळा आहे. आजचा गावातला पाटील आणि गावातला माझा दलित समाजातला बांधव यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती एक झालेली आहे, हे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, मुळात प्रॉब्लेम कुठे आहे की आपण समजून घेत नाहीत. कोणीतरी आरक्षणाच्या साठी कुठेतरी मिटिंगला गेलं की त्याला शिव्या झोडायच्यात, त्याची आई बहीण एक करायची, हे संस्कार मराठ्यांचे नाहीत. मित्रांनो, जी लोक गेल्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून काम करतात किंवा जे तीस तीस चाळीस वर्ष काम करतात त्यांनी काहीच केलं नाही हे जर का म्हणणं चुकीचं आहे ना, ते हे समजून घेतलं पाहिजे. या लोकांनी आयुष्यातली तारुण्यातली अख्खी वयाचे वय समाजासाठी वाहून घेतलेली आहेत. त्यांना सहज शेंबडे पोरं आजची आलेले म्हणतात की तुम्ही दुकानदारा चालवतात. ठीक आहे, अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी स्वतःची घरं भरलीत, पण त्यांनी तुम्हाला लुटलं का? तुम्ही म्हणताल की शेळके पाटील तुम्ही कसं काय बाजू घेता त्यांची? अरे ह्या जे कोणी आता इनोव्हा, क्रस्टर, फॉर्च्युनर मध्ये फिरणारे मराठे आहेत ना, एकेकाळी यांच्या टू व्हीलरमध्ये पेट्रोल भरायचे वांदे होते, हे आम्ही डोळ्यांनी बघितलेत. हे रेशन दुकानावर जाऊन भांडायचेत, कारण की यांच्याकडे ना रेशन कार्डचा पत्ता होता. हे कंटिन्यू छावा, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ, मराठा चळवळीत सक्रिय राहायचेत, आंदोलनं करायचेत. त्यांना मदत कोण करत होतं? त्यावेळेचे मराठा समाजाचे अधिकारी मदत करायचे. अरे प्रत्येक वेळेस तुम्ही मराठा समाजाच्या कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याला, तो दुकानदार आहे, अरे ही पोरं कामं कशी करतात हे बघा ना. मी स्वतः समाजाचा आंदोलक आहे, अनेक तरुणांना माहिती आहे काय कमवलं आम्ही आयुष्यात.
काय कमवलं आम्ही? दोन हजार बाराला घेतलेली गाडी अजूनही ती गाडी वापरतो आम्ही. आम्ही घरचे काही भिकारी नाहीत. पण तुम्ही लोक जी बोलतात ना की हे दुकानदार आहेत, यांच्या दुकाना बंद झाल्यात, कोणाच्या दुकाना बंद झाल्या नाही. उलट मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर जी लोक मनोज जरांगे यांच्या आंदोलनात येत नाहीत त्यांच्या दुकाना फास्ट झाल्या आहेत. ते पहिले रिटेलर होते, आता होलसेलर झालेत. हे समजून घेतलं पाहिजे. अरे एक प्रामाणिक कार्यकर्ता आपल्याला भेटलेला आहे मनोज जरांगेच्या निमित्ताने, ज्याला समाजाने स्वीकारलेत. प्रामाणिक अनेक आहेत, पण ज्याला समाजाने स्वीकारलं तो मनोजदादा जरांगे असेल तर त्याच्या नेतृत्वात काम करायला काही प्रॉब्लेम आहे का? ठीक आहे, तो म्हणतो का मनोजदादा जरांगे कुठं की तुम्ही मला नेतृत्व म्हणून स्वीकारा, मला उदो उदो करा? तो म्हणत नाही. मुद्दा दुसरा क्रमांक, एक जून दोन हजार चार चारला निघाला जी आर, त्याला चॅलेंज झालं दोन हजार आठला, दोन हजार अठरा पर्यंत तो कंटेम ऑफ दोन हजार बाराला तो पूर्ण क्लिअर झाला. राजेंद्र कोंडारे सरांनी खंडपीठ औरंगाबादमध्ये त्याच्या विरोधाची जी केस होती ती केस जिंकली आणि साडेसात लाख मराठा कुणबी कुणबी मराठा आणि कुणब्याच्या नोंदी मिळवून देणारा मराठा महासंघाचे राजेंद्र कोंडारे असतील. मग हे एकट्याचं श्रेय आहे का? त्यांनी टिमकी वाजवली का कधी? कधीच टिमकी वाजवली नाही. ते सांगतात हा समाजाचा लढा आहे, याच्यात सर्वांगिणी सर्वांगीण कार्यकर्त्यांचा समावेश होता म्हणून आम्ही ते सक्सेस करू शकलो. आज एक कोंडारे सर पुण्यात बसून कायदेशीररित्या जर का काम करत असतील तर मनोजदादा जरांगे आरक्षणासाठी अंतरवालीत बसून उपोषण करतायत. तुम्ही आम्ही मराठे त्यांना साथ देतोय. प्रवीणदादा गायकवाड असतील, किशोर चव्हाण असतील, भराड सर असतील, येवन शिवानंद भानू सर असतील किंवा गंगाधर बनबरे असतील, योगेश केदार असतील, ही सगळी मंडळी समाजाचं ध्येय घेऊन काम करतायत. आरोप प्रत्यारोप खूप करता येतात, उद्दिष्ट सगळ्यांचं एकसारखं आहे. आपण मराठा तितुका मिळावा, गुणदोषासह स्वीकारावा, हे ब्रीदवाक्य फक्त म्हणण्यापुरतंच आहे का? त्याला आचरणात आणायचं नाही का? हे कधीतरी समजून घ्या ना मित्रांनो, की फक्त व्हॉट्सअप फुकट आहे, सोशल मीडिया फुकट आहे म्हणून सगळ्याची आई बहीण एक करायची का? अरे किती दिवस समाजाला आपण तोडणार आहोत? आपण साले काही करत नाही, जे करते त्यांना करू देत नाहीत. आणि घरात बसल्या बसल्या टिमक्या वाजवायच्या, यांनी दुकान चालवली, त्यांनी तुम्हाला लुटलं का त्यांनी? ते कोणाला लुटलात? चंद्रकांत पाटील उदाहरणार्थ. आता राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष समितीचे, पहिले विनोद तावडे होते, नंतर चंद्रकांत पाटील होते, एकनाथ शिंदेंनी पण अध्यक्ष पद. अरे जी लोक चळवळीत काम करत होती आज ती वेगवेगळ्या पक्षात गेली, त्यांचे हितसंबंध तयार झाले. आज त्या माध्यमातून त्यांनी समाजाच्या काय काय पोरांना दिलंय हे तुम्हाला माहिती आहे का? एकदा मुंबईला जर का जायचं असेल तर दहा पंधरा हजार रुपये खर्च येतो. ती लोक तिथे जातात, तुम्ही म्हणताल का त्यांना कोणी सांगितलं जायला? अरे ते तुमच्याकडे येतात का पैसे मागायला? येत नाही ना, तर विषय सोडून द्या. आपल्याला कोणाला बदनाम करायचं नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही, कोणाला चांगलं म्हणायचं नाही. मुद्दा क्रमांक दोन, एक सप्टेंबर एक जानेवारी एक जून दोन हजार चारचा जी आर आला.
मनोज जरांगेंचं आंदोलन एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला लाठीचार्ज झाला आणि मराठ्यांच्या आया बहिणीचं रक्त रस्त्यावर सांडवलं तत्कालीन गृहमंत्र्यांनी. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मराठ्यांच्या मस्तकात आग गेली, लाखोनी मराठे आंतरवलीला गेले, मनोज दादाचं नेतृत्व स्वीकारलं आणि त्या ठिकाणी क्रांतीची ज्योत.